श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आलेली आहे कालभैरव जयंती. तर कालभैरवनाथ हे भगवान शिवांचे शिवांचेच एक उग्र रूप उग्र स्वरूप आहे आणि कालभैरव हे न्यायाचे देवता देखील मानले जातात. तसेच कालभैरवनाथांनी ब्रह्मदेवांचं पाचवं मुख कापलं होतं आणि ते पाचवं मुख हे अहंकाराचं प्रतीक होतं. त्यांना ते भगवान ब्रह्मदेवांनी आपली चूक कबूल करून क्षमा देखील मागितली होती आणि कालभैरवनाथ हे काशीचे कोतवाल म्हणून सुद्धा ओळखले जातात. म्हणूनच कालभैरवनाथांची पूजा आपल्या घरातील असलेले काही दोष दूर करण्यासाठी कालभैरवनाथांची पूजा सेवा करून प्रार्थना केली जाते. तसेच जे लोक काही जादूटोणा विद्या तंत्रमंत्र साधना करतात त्यांच्यासाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच उद्या तुम्ही काल काल कालभैरवनाथांची पूजा दिवसभरामध्ये केव्हाही केली तरी देखील चालेल. तर उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा करावे कराव्या, तसेच कोणत्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपण करायच्या नाही, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी चुकूनही उद्या अंडी, मटण, मासे याचं से चुकूनही सेवन करायचं नाही. तसेच कांदा लसण देखील उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण कोणत्याही पदार्थामध्ये टाकायचं नाही, ते खायचं नाही. आणि कोणालाही दुःख पोहोचेल असं कोणाला कोणाशी आपण उद्याच्या दिवशी तरी बोलायचं नाही किंवा कोण कोणाचा अपमान करायचा नाही. त्याचबरोबर वयोवृद्ध गोरगरिबांचा सुद्धा चुकूनही आपल्याला अपमान करायचा नाही. या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला दानधर्म करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुत्र्याची सेवा आपल्याला उद्या आवर्जून करायची आहे. तर कुत्र्याला उद्याच्या दिवशी दूध, बिस्किट किंवा पोळी आवर्जून आपल्याला खाऊ घालायची आहे, कारण की कालभैरवनाथांचं वाहन हे कुत्रा आहे, म्हणून आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा ज्यांना वेळ नसेल त्यांनी एक वेळा पठण केलं तरी देखील चालणार आहे, कारण कालभैरव अष्टक हे अत्यंत उच्च कोटीची सेवा मानली जाते, म्हणून एक वेळा तरी पठण करायचं आहे. तर बघा, आपल्याला जर सतत पैशांची अडचण चणचण जाणवत असेल किंवा पैशांच्या अडचणी सतत येत असेल तर कारण आपल्या आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा म्हणावं तसं फळ आपल्याला आपल्या कष्टाला मेहनतीला मिळत नसेल तर किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, म्हणजेच काय तर यांना त्या कारणाने तो खर्च होत असेल, जसं की दवाखाना असेल किंवा इतर कोणता खर्च असेल, तर काही वेळा आपल्या घरामध्ये काही नकारात्मक गोष्टीमुळे सुद्धा आपल्याला अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. म्हणजे वास्तुदोष, शत्रुपीडा, ग्रहपीडा हे जे दोष असतात तर ते दोष दूर करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, परंतु कधी-कधी आपल्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा अशा अनेक अडचणींचा, समस्यांचा आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला सामना करावा लागत असतो. तर त्यामुळे उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे आता आपण बघूया. तर आता सर्वांनाच माहीत आहे की महादेवाधिदेव महादेवांना धोत्र्याचं फळ, फूल हे किती अतिशय प्रिय आहे आणि अत्यंत आवडीचं मानलं जातं का. आणि कालभैरवनाथ हे भगवान देवाधिदेव महादेवांचंच एक स्वरूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला धोत्र्यांच्या फळांचा उपाय करायचा आहे, कारण धोत्र्याच्या फळाला संपूर्ण काटे असतात, त्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात संसारात देखील काटे आहेत. तर ते काटे, दुःख, दोष दूर करण्यासाठी आपल्याला ह्या धोत्र्याच्या फळांचा उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर उपाय केव्हा करावा, तर उपाय तुम्ही उद्या सकाळपासनं संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता, कारण शिव महापुराणात असं सांगितलं गेलं आहे की आपण महादेवाला जर धोत्र्याचं फळ, फूल अर्पण केलं तर आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे हे दूर होतात आणि महादेव ते नक्कीच दूर करतात. तर आता उद्या सकाळीच आपल्याला एक धोत्र्याचं फळ आपल्याला आणायचं आहे. धोत्र्याचं फळ रा म्हणजे रानात शेतामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर धोत्र्याचं फळ आपल्याला वाळलेलं घ्यायचं नाही, ओलं हिरवं फळ घ्यायचं आहे, ते चांगलं घ्यायचं आहे, त्याला देठ ठेवायचं आहे, ते फळ आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या लवकर उठून आपल्या देवांची नित्यपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये शिवलिंग महादेवांचं असतंच. आता तुम्हाला जर कुठे मंदिरात हा उपाय करणं शक्य असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा ज्यांना शक्य नाही तर त्यांनी घरात केला तरी देखील चालणार आहे.
तर आता मी उपाय कशा पद्धतीने करायचा आहे सांगते. आता सर्वात प्रथम आपल्याला दिवा धूप लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा दिवा अग्निदेवतेच्या साक्षीने करावी. तर आपल्याला एक तांब्याचं ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. बेलपत्र तुमच्याकडे असेल तर खाली ताम्हणामध्ये बेलपत्र ठेवा, त्यावरती शिवलिंग ठेवा. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. नमः शिवाय ओम किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे अभिषेक करताना. तर सर्वात प्रथम स्वच्छ पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर कच्चं दूध अर्पण करायचं आहे किंवा पंचामृत अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंग स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरामध्ये एक बेलपत्र ठेवायचं, त्यावरती आपल्याला हे शिवलिंग स्थापन करायचं आहे. नंतर शिवलिंगाला तुमच्याकडे जर कोणतं अत्तर असेल तर अत्तर लावा, नसेल तर तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला भस्म शिवलिंगाला लावायचं आहे. नंतर चंदन असेल लाल पिवळा तुमच्याकडे तर तो चंदनाचा टीका शिवलिंगाला लावायचा आहे. आणि समोर कार्तिकेय, अशोक सुंदरी आणि साईडला मध्ये आता उजव्या बाजूला गणपती बाप्पांचं स्थान असतं, जिथून खाली पाणी वाहत जातं तिथे गणपती बाप्पांचं स्थान असतं. मध्ये अशोक सुंदरीचं स्थान असतं, डाव्या हाताकडनं कार्तिकेय स्वामीचं स्थान असतं. तर त्यांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. शिवलिंगाला हळदी कुंकू लावायचं नाही. अशा प्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर थोडेसे अखंड तांदूळ शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर पांढरं वस्त्र, आपण जी गेजमाळ म्हणतो तर पा कापसाचं वस्त्र आपल्याला तयार करून ते आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढरी फुले अर्पण करायची आहे आणि धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्ही जर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असाल किंवा आर्थिक तुमची जी काय अडचण असेल किंवा कोणत्या समस्यासाठी असेल तर तो जे धोत्र्याचं फळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे फळ तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करत करत ते फळ तुम्हाला शिवलिंगावरती शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. हे फळ अर्पण केल्यावरती परत तुम्हाला त्या फळावरती तुम्हाला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे किंवा गुलाल अर्पण करायचा आहे. गुलाल म्हणजे आपण जो गणपती बाप्पांनाही लावला जातो तो गुलाल आपल्याला त्या फळावरती टाकून घ्यायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असाल हा उपाय तुम्ही तर तुम्हाला त्यावरती हळद टाकायची आहे किंवा हळदीमध्ये ते पिवळं करायचं आहे आणि तुमची मनोमन इच्छा बोलायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता.
ज्यांना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र येत असेल त्यांनी हा मंत्र देखील बोलू शकता, पठण करू शकता. अशा प्रमाणे तुम्हाला हा अभिषेक ही पूजा करायची आहे, उपाय करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे, नमस्कार करायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे महादेवांना किंवा नुसती साखर अर्पण केली तरी देखील चालणार आहे. तुम्ही जर मंदिरात हा उपाय केला तर उत्तरेकडे तोंड करून म्हणजे दक्षिणेला पाठ करायची आहे, उत्तरेकडे आपलं चेहरा येईल, मुख येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. पूर्ण सेवा करून झाल्यावरती वरती हात करून आपल्याला बम बम बोले बोलायचं आहे. लिंगाजवळ तीन वेळा टाळी वाजवायची आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून परत एकदा नमस्कार करायचा आहे. शिवलिंगाला आपले दोन्ही हात लावून मनोमन आपली इच्छा सांगायची आहे. जी कोणती अडचण असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि परत आपल्याला घरी यायचं आहे. मंदिरात करणार असाल तर अनवाणी पावलांना पावलांनी जावं, घरी करणार असाल तर अशाच पद्धतीने करू शकता. आता ह्या धोत्र्यांच्या फळांचं काय करायचं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा घरामध्ये आपल्या झाडे जर लावलेली असेल तर कुंडीमध्ये तुम्ही ते धोत्र्याचं फळ दाबू शकता आणि इतर वस्तू आपण जे निर्माल्य देवांची रोजची फुले काढून घेतो त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रमाणे तुम्हाला हा साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.